शिवाजी.
तर तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवतोय. हे आमचे मोठे बाबा आहेत आणि हे बघा, हे कणीस आहे नाचणीचं. तर अशी भरपूर अशी कणसं एकत्र करून घरी आणलीत आणि मोठे बाबा आहेत ना <clears throat> त्यांना वेगळं करतोय. ह्याच्यामध्ये जी नाचणी आहे ना, जे धान्य आहे ते वेगळं केलं जातं या कणसापासून. हे बघा अशा प्रकारचं. मग थांबा थांबा एक मिनिट. हे बघा, तर अशी आपल्याला नाचणी भेटते. याच्यामध्ये पण अजून आपल्याला मेहनत करावी लागणार आहे, हे सेपरेट करावं लागणार आहे. तर हे आपण जे काठी असते ना त्यांनी जोडून ते वेगळं केलं जातं, कारण कणीस एकदम घट्ट असतं. हे बघा, हे असं कणीस असतं, ते लाकडाने जोडून जोडून त्याचा बारीक भुसा करायचा आणि त्याचं जे जी नाचणी आहे ना ती वेगळी केली जाते. हे बघा.